श्री गुरुदेव. सर्वांना माझा नमस्कार. BK47 मध्ये आपले स्वागत आहे. माझे नाव समृद्धी बाबासाहेब दसा. गुरूचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरूचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुच्या हातात पेढा, गुरुसाठी जीव झाला वेडा. गुरुच्या हातात पेढा, गुरुसाठी जीव झाला वेडा. गुरूचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरूचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुच्या हातात लाडू, गुरु पुढे रांगोळी काढू. गुरुच्या हातात लाडू, गुरु पुढे रांगोळी काढू. गुरूचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरूचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुच्या हातात वीणा, गुरु मावली मना. गुरुच्या हातात वीणा, गुरु मावली मना. गुरूचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरूचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुच्या हातात टाळ, आम्ही गुरुचे बाळ. गुरुच्या हातात टाळ, आम्ही गुरुचे बाळ. गुरूचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरूचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुच्या हातात भगवा, गुरुचा दरबार सजवा. गुरुच्या हातात भगवा, गुरुचा दरबार सजवा. गुरूचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरूचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार? श्री गुरुदेव.